नमस्कार मित्रांनो, मी Aniket Raut Graphics आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल, आपण बनवलेले हे एकदम टॉप, एकदम क्वालिटी आणि आत्ताची चालूची ट्रेंडिंगची आपण डिझाईन हे बनवलेली आहे. डिझाईन कशा संबंधित आहे हे तुम्हाला नक्कीच थंबनेल पाहिल्यावर कळलंच असेल. आपण बनवलेली आहे ते म्हणजे पेपर ब्लास्टर या आपण टॉपिकवरती मार्केटिंग रिलेटेड ही आपण एक डिझाईन बनवलेली आहे. या डिझाईनच्या माध्यमातून तुम्ही तुमचं जे काय आपलं पेपर ब्लास्टर आपलं आहे त्या पेपर ब्लास्टर संबंधित तुम्ही तुमची जाहिरात करू शकता. एकदम क्वालिटी आणि फुल्ली एडिटेबल अशी ही P L P file, P S D file आपण मित्रांनो दिली. पी एल पी फाईल आपण दिलेली नाही आहे
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू।
आणि पी एल पी फाईल आपण बनवलेली देखील नाही आहे. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पी एस डी फाईल भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही फक्त आपल्या या व्हिडिओला एक लाईक करायचं आहे. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रकारे आपल्या इतर मित्रांना देखील ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल. ते देखील आपल्या आपलं मटेरियल, आपली पी एल पी, आपली पी एस डी फाईलच्या माध्यमातून ते त्यांना देखील शिकायला मिळेल.
तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता की आपण ही पी एस डी फाईल कशा प्रकारे ही डिझाईन आपण बनवलेली आहे. तर ऑल ओव्हर तुम्हाला संपूर्ण गोष्टी म्हणजे संपूर्ण जे आपले लेअर आहे तिथं जे आपण यूज केलेले आहे ते आपण तुम्हाला सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. इथं सर्वप्रथम मी डिसेबल करून घेतो. इथे प्रथम तर इथे सगळं बॅकग्राऊंड आपण जी नवीन आपण जे डिझाईन बनवत असतो त्यात आपल्याला इथे फाईल मध्ये जाऊन न्यू मध्ये गेलं तर आपल्याला इथे जे आपल्या साईज मिळते इथं आपल्याला दिलेल्या पण असतात किंवा तुम्ही कस्टम साईज देखील करू शकता. आणि इथे आपण दहा बाय दहाचं व्हाईट बॅकग्राऊंड घेऊन हे आपण डिझाईन बनवलेले व्हाईट बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर त्याला ग्रेडियंट फिल केलेलं आहे, त्यात हे ग्रेडियंट आपण यूज केलेले आहे. त्याचबरोबर इथे आता तुम्ही बघू शकता इथं आपण ही रेड कापड, एक रेड क्लोथ आहे, त्याची ही आपण पीएनजी इथं आपण यूज केलेली आहे आणि त्याला मोशन ब्लर हा इफेक्ट आपण मारलेला आहे. त्याचबरोबर ऑपॅसिटी देखील आपण कमी केलेली आहे. त्याच्यानंतर परत सेम मित्रांनो अजून एक असा आपण क्लोथ पीएनजी घेतलेली आहे आणि त्याला मोशन ब्लर इफेक्ट मारलेला आहे, त्याची ऑपॅसिटी मात्र आपण शंभर टक्के ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण पुढे जाऊ.
हे तर तुम्ही मित्रांनो बघू शकता, ही पीएनजी मित्रांनो, या पीएनजीचा हे आपण बर्थडे ब्लास्ट म्हणजे थोडक्यात जे पेपर ब्लास्ट म्हणा, ते ब्लास्टिंगची जी ही पीएनजी ज्याच्यात तुम्ही तुम्हाला पाहायला मिळते ते रिबीन वगैरे जे काय आहे. थोडक्यात या पीएनजी ला पर्टिक्युलर नाव आहे मित्रांनो, ते नाव मला आता जस्ट सांगता येत नाहीये, नक्कीच मी व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्हाला नाव सांगेल. ते अशा प्रकारे आपण आपलं जे बॅकग्राऊंड आहे आजच्या व्हिडिओचं ते आपण इथे बनवून घेतलेलं आहे. आता मित्रांनो आपण इथे टेक्स्ट टाकून घेऊ, जे की तुम्हाला टेक्स्ट इथे पाहायला मिळत असेल की आपण अनेक देवनागरी या फॉन्टचा यूज करून आपण हे टेक्स्ट टाकून घेतलेले टेक्स्ट कशा प्रकारे आहे हे तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि जर तुम्हाला चेंजेस करायचे असतील तर तुम्ही डायरेक्ट आपले मराठी फॉन्टचा यूज करून, म्हणजे मराठी टायपिंगचा यूज करून तुम्ही डायरेक्ट चेंजेस करू शकता. तर त्याच्यानंतर मित्रांनो इथे आता हे या लेअर हे आपण इथे पाहायला मिळत आहेत आपल्या जे पी एस डी फाईल आहे त्यामध्ये आता तुम्हाला डायरेक्ट हे फोटो पाहायला भेटतात. त्या फोटोंचा आपण हा एक ग्रुप बनवलेला आहे मित्रांनो, जे तिथे एरोवर आपण क्लिक केलं तर तुम्हाला सेपरेटली पाहायला मिळेल. तर इथे आपण सर्वप्रथम आपण रेक्टँगल टूलचा यूज करून इथे तुम्ही बघू शकता हे रेक्टँगल टूल, त्या टूलचा यूज करून आपण इथे रेक्टँगल बनवलेला आहे. अशा प्रकारे हा रेक्टँगल आपण बनवलेला आणि या रेक्टँगलचा यूज करून आपण तिथे आपली जी इमेज आहे ती इमेज आपण इथं क्लिपिंग मास्कद्वारे आपण तिथे फिल केलेली आहे. तुम्ही जर आपल्या मोबाईलवरती बनवत असाल तर तिथे आपल्याला टेक्स्चर टेक्स्चर म्हणून आपल्याला ऑप्शन भेटतो पिक्सल मध्ये, त्या टेक्स्चरचा यूज करून आपल्याला फिल करावे लागेल. इथे ही दुसरी दुसरी जी लेअर आहे त्याला देखील आपण सेम इथे केलेले आहे. आता या डिझाईन मध्ये आपल्याला मेनली या दोन गोष्टी, त्याचबरोबर पेपर ब्लास्टर हे हायलाइट करायचं होतं, कस्टमरची जशी रिक्वायरमेंट होती तशी आपण फुलफिल केलेली आहे. त्याच प्रकारे मित्रांनो इथे आता आपण तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंड इमेज म्हणून आपण इथे हा एक फोल्डर बनवलेला आहे. यामध्ये देखील तुम्हाला इथे पाहायला भेटतंय इथे जी फटाक्यांची आतिषबाजी केली जाते बॅकग्राऊंडला, म्हणजेच जिथे लग्न थोडक्यात लग्न समारंभ झाले की तिथे आपण बऱ्याच ठिकाणी आतिश फटाक्यांची आतिषबाजी केली जाते, वेगवेगळे स्पार्कल्स फटाके आपल्याला ते पाहायला मिळतात, त्या देखील आपण इथे या डिझाईन मध्ये यूज केलेले आहे.
त्याच प्रकारे इथे तुम्ही बघू शकता इथे स्पार्कल्स आहेत, त्याचबरोबर कपल चा देखील आपण एक इमेज ऍड केलेली आहे. आता इथे तुम्ही बघू शकता सीओ टू पेपर ब्लास्टर. आता हे आपण तुम्ही इथे विचार केला असेल मित्रांनो की हे कटआउट असे का घेतलेले आहेत. आता तुम्हाला इथे जेव्हा आपण आपली जी सीओ टू मशीन आहे ती मशीनचा आपण इमेज इथे पेस्ट केल्यावर तुम्हाला समजलं असेल ते आपण कशा प्रकारे आणि तसे का कटआउट घेतलेले. ते हे अशा प्रकारे आपण आपली ही पीएनजी आपल्या सीओ टू पेपर ब्लास्टरची ते ऍड केलेले आहे. त्याच्यानंतर त्याला एक्सपोजर आपण सेट केलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इथे आता आपण हे टेक्स्ट टाकून घेतलेले आहे. टेक्स्टला तुम्ही इथे लेअर पॅनल मध्ये पाहू शकताय की आपण त्याला ड्रॉप शॅडो अप्लाय केलेले, इनर शॅडो अप्लाय केलेले, इनर ब्लर इफेक्ट अप्लाय केलेला आहे. जर तुम्हाला हे पूर्ण सेटिंग पाहायची असेल तर नक्कीच तुम्ही त्यावर डबल क्लिक करून इथे तुम्ही सेटिंग पाहू शकता आपण कशा प्रकारे ही सेटिंग अप्लाय केलेली आहे. आणि तुम्ही जर सेटिंग नक्कीच पाहिली असेल तर तुम्हाला इथे हा इफेक्ट पाहायला भेटत असेल. तुम्हाला झूम आता जे आपले नवीन असतील त्यांना कदाचित समजत नसेल, आणि जे थोडेसे जुने आपले डिझायनर असतील त्यांना नक्कीच हा इफेक्ट जाणवत असेल झूम केल्यावरती. आणि जर झूम आउट केलं तर नक्कीच आपल्याला पाहायला मिळतो हा इफेक्ट कशा प्रकारे आहे आणि तो आपण कशा प्रकारे वाढवू शकतो, हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला पाहायला मिळत असतील. तर फॉन्ट होता इन्फिनिटी. मित्रांनो इन्फिनिटी फॉन्टचा यूज करून आपण हे पद्मावती टेक्स्ट टाईप करून घेतलेले. आता इथे आपण पेपर ब्लास्टर हा देखील अनेक देवनागरी फॉन्टचा यूज करून आपण टाकून घेतलेले, एकदम सिंपल फॉन्ट आपण वापरलेला आहे, जेणेकरून आपले जे कस्टमर आहेत त्याच्यानंतर आपले जे हे डिझाईन व्ह्यूवर आहे त्यांना हे डायरेक्ट आकर्षित करेल, त्यासाठी आपण सिंपल फॉन्ट आपण यूज केलेला आहे. त्याच्यानंतर इथे आता बाकीचं आपण टेक्स्ट टाकून घेतलेले आहे. ते टेक्स्ट टाकण्यापूर्वी इथे आपण एक रेक्टँगल टूलच्या माध्यमातून आपण एक रेक्टँगल शेप आपण इथे तयार करून घेतलेला आहे. त्या रेक्टँगल शेपला आपण ओव्हरले इफेक्ट मारलेला आहे. त्याच प्रकारे त्याचा कलर देखील तुम्ही बघू शकताय. त्याच्यानंतर येथे तुम्हाला बघायला मिळते की आपण हे एकाच टेक्स्ट म्हणजे एकाच टेक्स्ट लेअर मध्ये आपण भरपूर जे आपले मेसेज आहेत ते आपण मेसेज इथे टाकून घेतलेले आहेत. मेसेज म्हणजे इथे तुम्ही बघू शकता लग्न समारंभ, हळदी समारंभ, नाईट शो, मिरवणूक, वाढदिवस हे संपूर्ण टेक्स्ट आपण एकाच लेअर मध्ये टाकून घेतलेले. आता इथे आपण पुढच्या साईडला एक येलो कलर मध्ये एक शेप ऍड केलेला आहे, ट्रायंगल. तो आपले हायलाइट करण्यासाठी आपण यूज केलेला आहे. त्याची त्याचं ग्रुप फाईल तुम्हाला इथे पाहायला मिळत असेल. ग्रुप फाईल आपण कशासाठी केलेली आहे हे तुम्हाला आता समजेल. हे बघू शकता आपण वन टाइम जर त्याची पोझिशन चेंज करायचं असेल तर त्यासाठी आपण ही ग्रुप फाईल क्रिएट करत असतो. हे कशा प्रकारे करायचे ते इथे सिलेक्ट करायचं, त्याच्यानंतर आपल्याला जी लेअर सिलेक्ट करायची ती फक्त लेअर सिलेक्ट करा आणि इथे ग्रुपचं ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतं. या ऑप्शन वरती क्लिक केलं की आपली जी ग्रुप फाईल तयार होते. त्याच्यानंतर इथे आता आपण गणपती बाप्पाची ही पीएनजी आपण ऍड करून घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणताल पूर्णच पीएनजी काय यूज केलेली नाही, म्हणजेच गणपतीचे आपले इनर व्हाईट फील आहे त्याच्या जागी दुसरं यूज केलेलं का नाही. आपण मित्रांनो अशा प्रकारेच कस्टमर हवी होती, त्या प्रकारे आपण ही ऍड करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपण एक नेमची पट्टी आपण ऍड करून घेतलेली आहे. त्याची तुम्हाला इथं ग्रुप फाईल पाहायला मिळते. त्याच्यानंतर इथे हा त्यांचा लोगो म्हणजेच आपली Instagram I D आपण त्यांनी दिलेली आहे. जशी रिक्वायरमेंट होती तशी आपण फिल करून घेतलेली आहे. हा Instagramचा लोगो होता मित्रांनो, जे आपलं टेक्स्ट आहे at the rate S S event ते आपण टाईप करून घेतलेले आहे. त्याचप्रकारे संपर्क देखील हे अनेक फॉन्ट, अनेक देवनागरी फॉन्ट या फॉन्टचा यूज करून आपण हे टाईप करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला माहित नसेल हे टाईप कशा प्रकारे करायचं तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा की जे आपले हे टायपिंग आहे ते कशा प्रकारे आपण करू शकतो सिंपल रित्या. तुम्हाला नक्कीच कमेंट केली तर नक्कीच आपण पुढचे व्हिडिओ त्या टॉपिक वरती घेऊन येऊ. पी एस डी फाईल मध्ये आपल्या मराठी फॉन्ट मध्ये आपण टायपिंग कसं करायचं.
त्याच्यानंतर आता इथे आपण फायनली आपला इथे लोगो ऍड करून घेतलेलं. लोगो ऍड केल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपण पुन्हा एकदा आपला लोगो ऍड केलेला आहे, जो की टेक्स्ट लोगो आहे आणि इथे आपण पीएनजी लोगो ऍड करून घेतलेला आहे. हे ऍड केल्यानंतर आता हे पूर्ण आपली जी डिझाईन आहे त्याचं ऑल ओव्हर एक मर्ज फाईल आपण एक क्रिएट केलेली आहे, जे की जर तुम्हाला माहित नसेल तर तुमच्या माहितीसाठी सांगतो. कंट्रोल शिफ्ट अल्ट आणि ई हे प्रेस केलं की हे आपली ऑल ओव्हर मर्ज फाईल हे तयार होती. त्याच्यानंतर त्याला फक्त कनेक्ट स्मार्ट ऑब्जेक्ट करायचं आणि हे अशा प्रकारे आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.